India news चॅनलतर्फे अतुल रायलकर. आपण वर्धा नगर परिषद निवडणुकीकरिता आता प्रत्येक प्रभागातील नगर होणाऱ्या नगरसेवकांचा आपण इंटरव्ह्यू घेणार आहे. त्यामध्ये आता प्रभाग चा क्रमांक चार करिता सतीश मधुकररावजी वैद्य यांनी नामांकन दाखल केलेलं आहे. तरी आपण आता एक त्यांचा छोटासा इंटरव्ह्यू घेणार आहे, तर त्यांच्याशी दिलखुलासपणे आपण चर्चा करूया. नमस्कार सतीशराव, सिटी इंडिया न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आता वर्धा नगर परिषद निवडणुकांच्या अनुषंगाने आपण आपण प्रत्येक ठिकाणी जाऊन प्रत्येक न होणाऱ्या नगरसेवकांचा एक मुलाखत घेणार आहे. त्यामध्ये आता जसं आम्ही हे विचारतो की बा आता नगर परिषद निवडणुका फार ला काळापासून झालेल्या नाही, तर त्यामध्ये आता जे जनतेकरिता येणारे प्रश्न आहे, साफसफाई, नाली, रस्ते, दिवे आणि आरोग्यासंबंधित अजून काही साफसफाईचा प्रश्न उद्भवतात, तर त्यासंबंधित तुम्ही काय म्हणणार आहात?
नमस्कार, मी भारतीय जनता पार्टीकडून प्रभाग क्रमांक चारचा उमेदवार सतीश मधुकरराव वैद्य. ज्याप्रमाणे आपण सांगितले की विविध ज्याप्रमाणे आपण सांगितले प्रभागाची विविध विकास कामासाठी मी आपला प्रभाग स्वच्छ आणि सुंदर बनवण्यासाठी सदैव आम्ही तत्पर आहोत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रभागातील नागरिकांना होणारा पाणी पुरवठा पाणी पुरवठा प्रश्नसुद्धा आम्ही मार्गी लावेल. भौगोलिकदृष्ट्या विद्यार्थ्यांसाठी ग्रंथालयाचं सुद्धा आम्ही निर्माण करणार आहे. युवकांसाठी आणि छोटे बाल आणि वृद्धांसाठी बालांना तिथे खेळण्यासाठी साहित्य आणि वृद्धांसाठी मेन जिम, ओपन जिम याचं सुद्धा आम्ही त्या प्रभागात निर्माण करणार आणि केलेलं आहे. गेल्या माध्यमातून प्रशासनपासून असताना सुद्धा आम्ही बरेचसे कामं या प्रभागात केलेलं आहे आणि निरंतर करत राहील.
आता जसं आपण बघितलं की केंद्रामध्ये बी जे पीचं सरकार आहे आणि महाराष्ट्र शासनामध्ये पण बी जे पीचं सरकार आहे. आता जनतेचं असं मत पडलेलं आहे की आबा वरती पण ते आहे आणि मधात महाराष्ट्र पण मध्ये ते आहे, तर याचा नक्की तुम्हाला फायदा होईल का?
होय, याचा फायदा नक्कीच होईल. कारण कारण महत्त्वाचा विषय म्हणजे गेल्या चार वर्षात सुद्धा मी आताच पूर्वी म्हटलं की गेल्या चार वर्षात न कुठलाही प्रशासनपासून असताना कुठलाही नगर परिषद इथे नगरसेवक नसता आणि स्वतंत्र ज्यावेळेस आपली भाजप आणि भारतीय जनता पार्टी सत्ता होती केंद्रात आणि राज्यात, त्या काळात प्रभागात विविध विकास कामे आम्ही सुद्धा आमच्या भारतीय जनता पार्टीच्या आणि या सरकारच्या माध्यमातून केलेली आहे आणि येणाऱ्या काळात सुद्धा याचा फायदा नक्कीच भारतीय जनता पार्टीला होईल.
यांच्यासोबत आता आपण आपण हे जे महत्त्वाचे दोन तीन मुद्दे उचललेले आणि बोललो त्याबद्दल त्यांनी बरोबर योग्य उत्तर दिलेलं आहे. आता दुसरं असं की जसं आपल्या प्रभागामध्ये अजून प्रतिस्पर्धी आहे, परंतु आता त्याबद्दल प्रतिस्पर्ध्यांबद्दल एकदम काही असं बोलणं योग्य नाही आहे, पण तरी यांना सजग राहणं खूप महत्त्वाचं आहे, बरोबर ना? तर त्याबद्दल तुम्ही काय एक दोन शब्द बोलू शकता?
प्रतिस्पर्धी हा प्रत्येक राजकारणातील निवडणूक असतोच, त्यासुद्धा कुठलाही पक्ष असो, प्रत्येक पक्षाचा हा प्रतिस्पर्धी निवडणूक म्हटलं की तो रणांगणात असतो. तर आम्ही त्याकडे दुर्लक्ष करून आमचा निरंतर विकास कार्य आणि केलेलं कार्य याच कामावर आम्ही प्राधान्य देऊन राजकारणापेक्षा आम्ही समाजकारणाला जास्त महत्त्व देतो. कारण प्रथम आपल्या नागरिक आणि नागरिकांना होणारा त्रास तो कसा दूर त्या तो कसा मार्गी लावता येईल हा प्रथम आम्ही विषय महत्त्वाचा ठेवून त्याचप्रमाणे आम्ही प्रभागातील कार्य करीत आणि निरंतर हे कार्य आमचं सुरू राहील.
हॅलो. हां. कोणते? हो.
आणि तो प्रतिस्पर्धी कुठल्याही पक्षाचा असो, आम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करून आमचे कार्य निरंतर सुरू राहील आणि विजय हा भारतीय जनता पार्टीचाच होईल.
असं तुम्ही मनोगत आता हे व्यक्त केलं, विजय आपलाच गुलाल आपला आहे ना, हेच तुमचं म्हणणं आहे, बरोबर?
यस.
एवढे आता दोन शब्द यांनी मध्ये या दोन शब्दांमध्ये यांनी सगळं दिलखुलासपणे सांगितलेलं आहे. आता याच्या उपरोक्त काही बोलायचं नाही, परंतु जनतेच्या मनामध्ये भारतीय जनता पक्ष हा बसलेला आहे, कारण की विकासाच्या मार्गानेही फक्त ज- भारतीय जनता पक्षाने चांगला विकास केलेला आहे, हे जग जाहीर आहे. एवढं बोलून आता मी आता हे थांबवतो.